शिवगौरीच्या नंदना वंदना, वक्रतुंडा गे रे तुझे वेड लागू दे साऱ्या जना. आवी कृपा गजानना वंदना, आवी दाता गणा पार शिवलोकावना.
Once more! Once more! Once more!
शिवगौरीच्या नंदना चरणी ही वंदना, वक्रतुंड रे तुझे वेड लागू दे साऱ्या. आवी कृपा गजानना विघ्नाच्या बंधना.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे bappa (part 3) नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनली मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम खतरनाक झालेलाच आहे. सर्वांनी हा व्हिडिओ लाईक करून घ्यायचे. चॅनलवरती नवीन आणि पहिल्यांदा आला असाल तर आपल्या Harshad creation यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचे, कारण की मित्रांनो आपण आपल्या चॅनलवरती अशाच प्रकारची मराठीमधून video editing शिकवत असतो. सोबतच मित्रांनो, आपण आज जे काही ह्या व्हिडिओला मटेरियल यूज केलेलं आहे ते तुम्हाला ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्या वेबसाईटची लिंक भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकताय. तसेच तुम्हाला खाली दोन्ही प्रिसेटची लिंक पण दिलेली आहे, तिथून तुम्ही दोन्ही प्रिसेट अगदी इझीमध्ये इम्पोर्ट करून घेऊ शकताय अलाइट मोशनमध्ये. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचं आहे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, जरा हे वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या ह्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जी काय तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेली ते तुम्हाला दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायच्यात आणि जी काय बिटमार्क प्रिसेट आहे ती तुम्हाला ओपन करून घ्यायची आहे. आता मित्रांनो, बिटमार्क प्रिसेटमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला अशा प्रकारे काहीसा इंटरफेस बघायला भेटणार आहे. तुम्हाला आता सुरुवातीला येऊन जायचं आहे. सुरुवातीला आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. मीडियामध्ये आल्याच्या नंतर जे काय मटेरियलचा फोल्डर असेल ते तुम्हाला ओपन करून घ्यायचं आहे. तर तुम्हाला कुठलाही एक इमेज सुरुवातीला ॲड करून घ्यायचा आहे. आता इमेज ॲड केल्याच्या नंतर सुरुवातीला तुम्हाला हा इमेज 9.12 इथंपर्यंत तुम्हाला हा इमेज वाढवून घ्यायचा आहे. वाढवल्याच्या नंतर हा इमेजच्या लॉंग साईडला लॉंग प्रेस करायचं आहे आणि हा इमेज तुम्हाला बरोबर सॉंगच्या वरती असा बॅकग्राऊंडला ॲड करून घ्यायचा आहे. आता सॉंगच्या वरती ॲड केल्याच्या नंतर इमेजवरती क्लिक करायचं आहे. वरील तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करून ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन जायचे. ह्याची ऑपॅसिटी तुम्ही 50 बरोबर अशी ठेवून घ्यायची.
बघू शकता अशा प्रकारे हा दिसणार आहे. मला आता समोरच्या बघू शकताय 9.12च्या बीटवरती येऊन जायचं आहे आणि इथून पुढे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. शेवटपर्यंत तुम्ही इमेजेस ॲड करून घ्या, नंतर स्टेप सांगणार आहे कशी करायची. तर प्लसवरती क्लिक करायची, मीडियामध्ये येऊन जायचे, समोरचा इमेज ॲड करून एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. समोरच्या बीटवरती यायचं आहे, एक्स्ट्रा पार्ट कट करून वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे. बघू शकताय प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे, इमेज सिलेक्ट करायचा आहे, समोरच्या बीटवरती येऊन ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे, वरी तीन डॉटवरती क्लिक करून इमेज फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचा आहे. तर अशा प्रकारे इमेजेस तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. इमेजेस ॲड करतो, तुम्ही पण ॲड करून घ्या. तर मित्रांनो मी शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घेतलेले. तुम्हाला अशा प्रकारे इमेजेस ॲड करायचे. इमेजचा एक्स्ट्रा पार्ट जर कमी असेल, बघू शकता अशा प्रकारे जर इमेजचा एक्स्ट्रा पार्ट कमी असेल तर तुम्हाला हा इमेज ह्या ऑप्शननी एक्स्ट्रा पार्ट वाढून घ्यायचा आहे. वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करून घ्यायचं आहे. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला आता बघू शकता थोडा चेंजेस करत जायचं आहे. आता तुम्हाला इथं बघू शकता 10 पॉईंट पाशी आपण एक जो काय मोठा इमेज ॲड केला आहे हा सोडून द्यायचा आहे आणि त्याच्या समोरचा एक इमेज सोडून द्यायचा. बघू शकता म्हणजे तुम्हाला समजलं असेल सुरुवातीचे हे जे काय दोन आपल्या छोटे 10 सेकंदाच्या समोरचे जे काय दोन मोठे इमेजेस आहेत हे इमेजेस सोडून द्यायचे. सोडून दिल्याच्या नंतर जो काय 14.24ची बीट आहे इथं येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर आपण जो काही इमेज ॲड केला त्यावरती क्लिक करायचे आहे. ह्या लेयर्सच्या ऑप्शनमध्ये येऊन जायचे. लेयर्समध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला हे लेअर कॉपी करून घ्यायची. कॉपी केल्याच्या नंतर नाही सॉरी मित्रांनो, लेयर्समध्ये येऊन ही लेअर तुम्हाला डुप्लिकेट करून घ्यायची आहे. बघू शकता ही लेअर तुम्हाला डुप्लिकेट करायची. आता ही जी वरची जी काय लेअर आहे वरच्या लेअरवरती क्लिक करायचे, मूव्ह अँड ट्रान्सफरमध्ये येऊन 3 नंबरच्या ऑप्शनवरती येऊन जायचे आणि ह्याची साईज तुम्हाला थोडी कमी करून घ्यायची. बरोबर तुम्हाला 500 वरती सेट करायची मित्रांनो. बघू शकताय तर बघू शकताय तुम्हाला विड्थ जी काय आहे 500 वरती सेट करायची आहे. आता इमेज तुम्हाला अशा प्रकारे दिसून येणार आहे. इथून बॅक यायचं आहे, बॉर्डर अँड शॅडोमध्ये येऊन जायचं आहे आणि ह्याचा जो का स्ट्रोक आहे तुम्हाला इनेबल करून घ्यायचा आहे. स्ट्रोक इनेबल केल्याच्या नंतर कलर स्ट्रोकचा तुम्हाला व्हाईट कलर करून घ्यायचा आहे. आता बघू शकता असं तुम्हाला तुमच्यासमोर अशा प्रकारे दिसून येणार आहे. आता आपण जो काय आपण वरची जी काय लेअर आहे वरच्या लेअरवरती क्लिक करायचे, लेयर्समध्ये येऊन ही लेअर तुम्हाला कॉपी करून घ्यायची आहे आणि आता तुम्हाला एकाड एक इमेजला ही लेअर पेस्ट करत जायची. बघू शकताय आता बघू शकताय तुम्ही इथं आपण सुरुवातीला म्हणजे बघू शकताय सुरुवातीचे दोन इमेज सोडून 3 नंबरच्या ह्याला की ॲड केलाय तर चौथा नंबरचा फोटो सोडायचा, 5व्या नंबरच्याला पेस्ट करायची इथं अशा प्रकारे. पुन्हा सहावा सोडून 7व्या नंबरच्याला पेस्ट करायची आहे. तर बरोबर बीटवरती येऊन पेस्ट करून घ्यायची आणि बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला 2 वेळेस करायची, काही विषय नाही. तर अशा प्रकारे 2 वेळेस पेस्ट करून घ्यायची. आता वरचा जो काही इमेज आहे तो तुम्हाला खाली जो काय आपण इमेज ॲड केला बॅकग्राऊंडला तोच वरी पण ॲड करायचा आहे. त्यासाठी तुम्हाला वरच्या इमेजवरती क्लिक करायचे, कलर अँड फिलच्या ऑप्शनमध्ये येऊन हे जो काही नाव दिसतंय ह्या नावावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा जो काय बॅकग्राऊंडला कलर आहे, जो काय बॅकग्राऊंडला इमेज असेल तोच तुम्हाला इथे ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकताय ॲड झालेला आहे. आता समोर यायचं, बघू शकता इथं एक आपला इमेज ॲड होतोय. हा तुम्हाला ॲड करण्यासाठी डबल वरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, कलर अँड फिल नावावरती क्लिक करून जो काय समोरचा इमेज आहे तो तुम्हाला ॲड करून घ्यायचा आहे. ओके, तर पूर्णपणे आपले जे काही इमेजेस होते आपण ॲड करून घेतलेले आहेत. आता हे जे काही बॅकग्राऊंडचे इमेजेस आहेत ह्या बॅकग्राऊंडच्या इमेजवरती क्लिक करायचे, ब्लेंडिंग अँड ऑपॅसिटीमध्ये येऊन ह्याची ऑपॅसिटी तुम्हाला 45 ते 40 असे ठेवून घ्यायचे. बघू शकता अशा प्रकारे दिसून येणार आहे. आता हे जो दोन्ही पण जे काही बॅकग्राऊंडचे इमेजेस राहिले त्या दोन्हीची पण मी अशा प्रकारे ह्याची ऑपॅसिटी कमी करून घेतो, ह्याची पण करून घेऊया. तर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला दिसून येणार आहे. तर आता पूर्णपणे आपले इमेजेस बरोबर असे ॲड करून झालेलेच आहेत. तुम्हाला आता सिंपल इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जे काय आपला पहिला इफेक्ट आहे त्याआधी तुम्ही जो काय 2 नंबरचा पहिला इफेक्ट सोडून द्यायचा आहे, 2 नंबरच्या इफेक्टवरती यायचं आहे, 2 नंबरच्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. इथून बॅक येऊन जायचं, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला खाली स्क्रोल करून घ्यायचे. आता जेवढे काय मी तुम्हाला टेक्स्ट टाईप करून दिलेले आहेत सुरुवातीला, हे काय चारही पण टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा. बघू शकता आता हा इफेक्ट इथं पेस्ट केलेला आहे. तर चारही पण टेक्स्टला हा इफेक्ट पेस्ट करायचा. इफेक्ट कसा पेस्ट करायचा, टेक्स्टवरती क्लिक करून इफेक्टमध्ये यायचं, 3 डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करायचा आहे. तर सिम्पली आहे. तर तुम्ही अशा प्रकारे चारही पण इफेक्ट पेस्ट करून घ्यायचे. इथून बॅक येऊन जायचं आहे, व्हिडिओमध्ये आपल्या शेक इफेक्ट प्रिसेटमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर मित्रांनो जो काय पहिला इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर सुरुवातीला आपण जो काय बॅकग्राऊंडला इमेज ॲड केलेला आहे त्या इमेजवरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट करून घ्यायचा आहे. तो इफेक्ट तुम्हाला अशा प्रकारे दिसणार आहे. आता हा इफेक्ट तुम्हाला सुरुवात समोर येऊन जायचं आहे. आता जिथं जिथं आपण डबल लेअर ॲड केली बघू शकता इथं त्याच्या खालच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकताय इथं, बघू शकता इथं आपण जे काय बॅकग्राऊंडला इमेज ॲड केलं तर तिथं पण तुम्हाला अशा प्रकारे इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता समोर यायचं आहे, बघू शकता इथं एक आपला बॅकग्राऊंडला इमेज आहे, इथं पण पेस्ट करून घ्यायचं आहे आणि अजून एक आहे इथं पण पेस्ट करून घ्यायचं आहे. समजलंच असेल. अशा प्रकारे तुम्हाला डबल लेअर जिथं आहे तिथं तुम्हाला बॅकग्राऊंडच्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट झाल्याच्या नंतर इथून बॅक होऊन जायचं आहे, शेक इफेक्ट सेट ओपन करून घ्यायची आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर बघू शकताय हे बघू शकताय 3 नंबरचा जो काय फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट तुम्हाला कॉपी करायचा आहे, बॅक होऊन जायचं आहे, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. तर मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर बघू शकता बरोबर तुम्हाला 9.12च्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्या नंतर जे काय आपण छोटे छोटे इमेजेस चालू ॲड केलेले आहेत तर ह्या छोट्या छोट्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन इथं पेस्ट करून घ्यायचं. आपण हे 2 नंबरच्या ह्याच्यावरती क्लिक करतो, इफेक्टमध्ये येऊन इथं एक पेस्ट करायचं आहे, 3 नंबर, हा 4 नंबरच्याला पण, 5 नंबरच्याला पण, 6 नंबरच्याला पण. आणि ह्या जो काय म्हणजे सातवा जो काय मोठा इमेज लागतोय त्या मोठ्या इमेजला पण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकताय बरोबर 7 इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. इथून बॅक होऊन जायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे आणि जो काही शेवटचा इफेक्ट राहिला आहे ते पण तुम्हाला कॉपी करून घ्यायचं आहे. शेवटचा कॉपी करायचा आहे, बॅक येऊन व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो आता जेवढे काय आपले इमेजेस राहिलेत बघू शकताय इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे. 10.10 सेकंद जे काय 12 सेकंदाच्या इकडं अलीकडं इथंपर्यंत आपण इफेक्ट पेस्ट केला आहे. इथून पुढे जेवढे काही इमेजेस राहिले त्या प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकताय बरोबर 12.12च्या बीटवरती येऊन जायचं आहे. इथं आल्याच्यानंतर जो काय मोठा इमेज चालू होतोय त्या इमेजला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे आणि जो काही आपण डबल लेअर ॲड केली त्यातल्या वरच्या लेअरला आपण हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. बघू शकताय इथं पण आणि जो काय वरची लेअर आहे त्या वरच्या लेअरला पण. तर इथं एक आपला सिंगल इमेज आहे तिथे एक आणि वरच्या जी काही लेअर आहे वरच्या लेअरला पण. अशा प्रकारे तुम्हाला सर्व जे काही इमेजेस राहिलेत त्या सर्व इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तुम्हाला समजलं असेल. ज्यांना कोणाला व्हिडिओ एडिट करताना काहीही अडचण आली असेल त्यांना इंस्टाग्रामवरती मेसेज करून घेऊ शकता मित्रांनो. इंस्टाची लिंक तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये भेटून जाणार आहे. तर बघू शकता पूर्णपणे आपण जे काही इफेक्ट होते पेस्ट करून घेतलेलेच आहेत. आता तुम्हाला सुरुवातीला येऊन जायचं आहे व्हिडिओ प्लसवरती क्लिक करून मीडियामध्ये येऊन जायचं आहे. तुमचा लोगो वगैरे असेल तर तुम्ही लोगो पण ॲड करून घ्यायचा आहे. मी माझा लोगो ॲड करून घेतो. ह्याची जी काही मूव अँड ट्रान्सफरमध्ये येऊन ह्याची जी काही ड्युरेशन आहे तुम्ही थोडी कमी करून ह्याला बरोबर असं खालच्या साईडला किंवा तुमच्या हिशोबाने कुठं पण सेट करून घेऊ शकताय. तर अशा प्रकारे हा दिसून येणार आहे. तर बघू शकता मित्रांनो आजचा व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. वर शेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन तुम्हाला 1080 पिक्सल किंवा 720p ठेवली तरी चालून जाईल आणि खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. अजून कोणी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की मित्रांनो आपण 300 सबस्क्रायबरच्या खूप जवळ आलेलो आहेत, तर लवकरच करून घ्या. तर भेटूया आणखी अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.